नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पावसाळी अधिवेशनात रिक्षा व टॅक्सी परवाना नूतनीकरण 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क या संदर्भात विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तत्काळ सकारात्मक भूमिका घेतलेल्या निर्णयामुळे मालेगाव येथील शिवसेना संपर्क कार्यालयात आज मातोश्री चालक मालक संघटनेच्या सर्व रिक्षा व टॅक्सी चालक मालक सभासदांनी व पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांचा सत्कार केला. सर्वसामान्य जनतेला कायमचा दिलासा देणारे आपले महायुती सरकार आहे. त्यामुळे हा सत्कार फक्त माझा नसून महायुती सरकारचा आहे. संघटनेच्या सभासदांना काही अडचणी असल्या तरी कायमचं महायुती सरकार हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे नामदार दादासाहेबांनी उपस्थितांना आश्वस्त केले. या शुभप्रसंगी मातोश्री चालक मालक संघटना मालेगाव अध्यक्ष श्री प्रमोद पाटील, मातोश्री चालक मालक संघटना मालेगाव शहर प्रमुख सुनील चांगरे, तालुका प्रमुख मनोहर बापू बच्छाव, महानगर प्रमुख विनोद वाघ, देवा माळी, गोविंद गवळी व इतर प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मला माहिती आहे की काही रिक्षा चालकांचे काही प्रश्न आपल्या परिवहन विभागाशी संबंधित आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस कागदपत्रांची अपूर्तता असते. आता तर मागच्या काळामध्ये ज्यांच्या परिवहन विभागाकडे जर त्याने ते वार्षिक रिन्युअल वगैरे केलेलं नसेल तर मग जेवढ्या वर्षाचा तो मध्ये गॅप पडला असेल तर प्रत्येक दिवसाला काहीतरी 50 रुपये, मला वाटतं की ही एक जाचक अट त्या ठिकाणी आहे. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याही कानावर मला वाटतं की हा विषय मी स्वतः पण टाकलेला आहे. आणि हा जो काही 50 रुपये प्रति दिवस जी दंडाची आकारणी आहे ही त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन मिळालं पाहिजे. या संदर्भामध्ये मला विश्वास आहे की लवकरच एक चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी घोषित करतील आणि 50 रुपये दंडाच्या संदर्भामध्ये एक चांगला निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रत्येक दिवसाला 50 रुपयाचा विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही, अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आपले दादा भुसे, आपले दादा भुसे, आपले.